आज पेशंट तपासत असताना एका पेशंटचा फोन आला. जसे की यूट्यूबवरचे जसे जसे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत, बऱ्याच लोकांना त्या व्हिडिओची मदत होत आहे. त्याबद्दल भगवंताचा आणि तुम्ही उपयोग घेत आहात म्हणून तुमचा मी सर्वांचा आभारी आहे. त्या एकाहत्तर वर्षाचे काका होते आणि त्यांचा प्रश्न असा होता की मी तुम्ही सांगितलेल्या व्हिडिओनुसार माझ्या पोटात गॅसेस होतात, आम्लपित्त आहे, मला मुळव्याध आहे, दिवसातून चार वेळा संडास होते, गॅसेस पास होत नाही तर पोट असं फुगत जाते. मग यावरती मी तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार कुमारी आसव घेण्यासाठी मेडिकलवर आलो. तर मेडिकलवरच्या माणसाने माझ्यासमोर चार कुमारी आसव ठेवले वेगवेगळे आणि प्रत्येकाला एक दोन तीन चार असे नंबर होते. तर आता यापैकी कोणतं कुमारी आसव घेऊ? तो असे प्रश्न बऱ्याच लोकांचे असू शकतात. तुमचे जर काही प्रश्न जर असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारत जा किंवा आपल्याला बिनधास्त प्रश्नाचे उत्तरे देईल त्याबद्दल. तर त्या प्रश्नाचं उत्तर मी ते त्यांना दिलंच कोणतं घ्यायचं आहे. तर तुमच्या मनात जर असं जर असेल की हे एक दोन तीन चार असे क्रमांक काय असतात, शक्यतोवर असं कोणी देत नाही. कुमारी आसव प्लेन सुद्धा असते, ते सुद्धा बरेचसे लोक घेतात. परंतु कुमारी आसव क्रमांक एक मध्ये काय असते आणि ते कशासाठी उपयोगी असते, कारण की प्रत्येक जे क्रमांक दिलेले आहेत त्याचा प्रत्येकी वेगवेगळा उपयोग आहे आणि त्यामधले जे घटक असतात औषधी द्रव्य ते सुद्धा वेगवेगळे असतात. त्यामुळे कुमारी आसव क्रमांक जे एकचं जे औषध असते ते मुख्यतः त्याचा जो उपयोग असतो तो आपल्या लिव्हरच्या आजारांवरती असतो. त्याचप्रमाणे ऍसिडिटी, अपचन, महिलांमधल्या मासिक पाळीच्या समस्या, खाल्लेलं अन्न न पचणं यासारख्या गोष्टीवरती त्या औषधाचा उपयोग होतो. आणि त्यामधले जे मुख्य जे घटक असतात ते सगळं ज्या चारही औषधामध्ये जे मुख्य घटक आहे तो कुमारी म्हणजे कोरफड म्हणजेच ॲलोवेरा हाच आहे. परंतु त्यासोबत जे सहाय्यक जे औषधी असतात तर क्रमांक एक मध्ये जी औषधी आहे ती आहे गुळ, जो जुना औषधी गुळ असतो, आणि धातकी आणि लोह हे त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये असते. कुमारी कुमारी आसव क्रमांक दोन हे जे औषध असतं त्याचा उपयोग हा यकृत आणि प्लीहा यांच्या विकारावरती मुख्यतः होतो. त्याचप्रमाणे रक्तशुद्धी व पचन संस्था सुधारण्यासाठी याचा उपयोग केला जातो. ज्या लोकांना त्वचा रोग वगैरे आहेत त्यावरती कुमारी आसव क्रमांक दोन हा चालतो. त्यामध्ये कमी गुळ असतो आणि असे बऱ्याचशा प्रकारचे औषधी द्रव्य असतात जे लिव्हर आणि आपल्या स्किन प्रॉब्लेम आणि पचन संस्था दुरुस्त होण्यासाठी उपयोगी असतात. कुमारी आसव क्रमांक तीन हे जे औषध आहे हे मुख्यतः वात आजारावरती उपयोगी असते. सांधिवात, आमवात, वात दोषामुळे जे ऐंशी प्रकारचे आजार होतात त्यावरती तज्ज्ञ डॉक्टर रुग्णाची तपासणी करून या प्रकारचं औषध देतात. यामध्ये जे औषधी घटक असतात ते ॲलोवेरा सोबतच थोडे उष्ण असलेले औषधी असतात जे वातशामक औषधांचा त्यामध्ये समावेश असतो. कुमारी आसव क्रमांक चार हे जे औषध आहे हे विशेषतः ज्या लोकांना रक्ताची कमतरता आहे म्हणजे ॲनिमिया झालेला आहे अशा विशिष्ट विकारावरती किंवा महिलांना मासिक पाळीमध्ये जो त्रास होतो, कमजोरी येतो, त्यापासून दूर होण्याकरता या कुमारी आसवचा उपयोग होतो. यामध्ये लोहाचं प्रमाण थोडं जास्त असते, सोबतच शरीरामध्ये शक्ती वाढवण्याकरता रक्तामुळे जे शरीराची हानी झाली ती भरून काढण्याकरता जे आवश्यक जे औषधी असतात त्या ॲलोवेरा सोबत त्यामध्ये घातलेल्या असतात. त्यामुळे अशा विविध प्रकारच्या आजारावरती हे चार प्रकारच्या कुमारी आसव हे तज्ज्ञ डॉक्टर देतात.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न की माझ्यासाठी ज्या लोकांना ऍसिडिटी, अपचन, गॅसेस, मुळव्याध किंवा पोटाचे आजार आहेत त्यांच्याकरता त्यांनी कोणतं घ्यावं? तर जे प्लेन सुद्धा कुमारी आसव येत असते त्यावरती कसल्याही प्रकारचा आकडा नसतो. मुख्यतः मी तर सांगेल की पतंजली म्हणजेच रामदेव बाबाचं जे कुमारी आसव आहे ते चांगल्या प्रकारे पोटाच्या आजारावरती उपयोगी ठरते. त्यामध्ये जे प्लेन असलेलं ज्याच्यावरती कसल्याही प्रकारचा अंक नाही ते जर घेतलं तर ते तुमच्याकरता अत्यंत उपयोगी आहे. जर माहिती जर चांगली वाटली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आणखी आपले काही प्रश्न जर असतील तर या कमेंटमध्ये विचारा. आपण ऍसिडिटी, अपचन, गॅसेस, मुळव्याध, आय बी एस किंवा पोटाच्या अन्य कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील आणि अनेक प्रकारच्या ट्रीटमेंट घेऊन तुम्हाला योग्य तसा हवा तसा जर रिझल्ट जर मिळत जर नसेल तर एक वेळ दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवरती आपली समस्या लिहून पाठवा. आपल्याला योग्य ती औषधी व मार्गदर्शन घरपोच पुरविल्या जाईल.